निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
राजगुरुनगर येथे गावठी पिस्टल बाळगणाऱ्या दोन जणांना अटक. स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणची कामगिरी. पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये बेकायदेशीररित्या पिस्टल बाळगणारे अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. 21/9/2024 रोजी पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पोलीस निरीक्षक अविनाश श्रीमकर यांच्या आदेशान्वये खेड विभागात पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार संदीप वारे व पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की राजगुरुनगर गावच्या हद्दीत पुणे नाशिक हायवे लगत होलेवाडी येथील पुलाखाली इसम प्रथमेश बोराडे हा त्याच्या एका साथीदारासह येणार असून त्याच्याजवळ एक गावठी पिस्टल आहे. मिळालेल्या बातमीनुसार गुन्हे शाखेच्या पथकानं सदर ठिकाणी सापळा लावून प्रथमेश रमेश बोराडे वय वर्ष 25 राहणार पाबळ रोड, राजगुरुनगर, सुनील बबन पाचपुते वय वर्ष 26 राहणार चिंचोशी तालुका खेड यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता सुनील बबन पाचपुते याच्या कमरेला खोचलेला एक गावठी कट्टा मिळून आला. त्याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता सदर कट्टा प्रथमेश बोराडे याने दिल्याचं त्याने सांगितलं. त्यांच्या ताब्यातून एक गावठी कट्टा जप्त करण्यात आला आहे. सदर बाबत खेड पोलीस स्टेशन येथे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी फिर्याद दिली असून गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी ही स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश श्रीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार इक्रम तापकीर, पोलीस हवालदार संदीप वारे, police constable Akshay Navale, police constable Nilesh Supekar यांनी केलेले आहे. Rajsatta News bureau, Rajgurunagar.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर.